Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इंदापूरमध्ये काही बॅनर वाद रंगले. अगोदर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले, आमचं ठरलंय. त्याच्यानंतर दत्तात्रय भरणे यांनी बॅनर लावले, आमचं ठरत नसतं, फिक्स असतं. आणि नंतर बॅनर लागले, साहेब म्हणतील तोच आमदार. आणि आता परत काल बॅनर लागले, लक्ष नाही, फिक्स 2024 प्रदीप गारटकर, असे बॅनर वाद दररोज लागताना आपण पाहतो.
मला असं वाटतंय की बॅनरमुळे, ते छापल्यामुळे तिथल्या प्रिंटरला दोन पैसे मिळत असतील तर मला त्याचा आनंद आहे. पण इंदापूरची मायबाप जनता अतिशय सुज्ञ आहे. ती जो निर्णय घेईल तो योग्यच असेल. जी व्यक्ती इंदापूरकरांच्या सुखदुःखात असेल, दुष्काळामध्ये त्यांना साथ दिली असेल, अशाच व्यक्तीला. आणि हे फक्त इंदापूर पुरतं सीमित नाही, महाराष्ट्राची आणि या देशाची जनता फार हुशार आहे. ते बरोबर त्यांना माहिती असतं कुणाला कधी कुठे मतदान करायचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.